ए काय म्हणे हो बाजूला. ए, ए, तुमच्या आईला बंद करा, चला निघा इथून. गाव सगळेच बंद करा तुमची सोंग ढोंग. काय बावळे तुम्ही, निघून जा, निघून जा आमच्या गावातून, थांबायचं नाही ते. ए काय रे बाजूला चाल. ए, निघा माझ्या गावात थांबायचं नाही. जा तिकडे चालेल, जा तिकडे बाहेर जा, तुमची सावली नको पडायला गावात.
लाला, काय झालं?
ए तू तू अवदसा इथून गावाबाहेर जायचा, गावात दिसायचं नाही. ए चला तुमच्या आईला, चला इथून तुम्ही सगळे साले तमासगीर.
काय केलं काय आम्ही तमासगिरांनी?
ए तुझी भुरळ माझ्यावर टाकू नका, मी नाही बोलणार आहे तुझ्या याला. मला माहिती आहे तुम्ही तमासगीर काय असता ते, नादाला लावता तुम्ही. माझ्या आईने सगळं सांगितलंय मला, मी नाही नादाला लागणार. हा 25 वर्षापूर्वी माझा बाप गेला तमासगिरीचा हात धरून, माझ्या आईला संसारात उठवलंय. तुम्ही इथून सगळे निघा, इथून कुठे थांबायचं ना, निघा.
लाला, जातो मी,
हा चला निघा जा.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, पाची बोटं एकसारखी नसते.
हा माहिती आहे. हा
तुझ्या बापाबरोबर त्या तमासगिरांना जे काय केलं म्हणून आम्ही समजा पण तसंच वागू वय. लाला, तमाशात ये म्हणून तुझी जबरदस्ती केली नव्हती, फक्त विचारलं होतं. तुझी ढोलकी ऐकली नसती ना तर बरं झालं असतं, पण ती आम्ही ऐकली, आम्हाला आवडली. तुझा स्वभाव पण लई गोड वाटला. जाऊ दे मला मुडद, नवा वगाची तालीम करायची होती ना आपल्याला, तयारी पण केली होती आपण. जाऊ दे ना, बघताय काय, आवरा सगळं, निघूयात आपण.
चला चला, घ्या सगळं सामान.
आवरा की र.
तुन कशाला उचल तोडलंय त्यानं ते? जाऊ दे, चला.
एक मिनिट, मला माफी करा, रागाच्या भरात मी काय बाय बोललो. तुम्हाला जे करायचं ते करा, पण मी तुमच्या तमाशात सामील नाही होणार.
लालीबाई घाडीगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ सहर्ष सादर करीत आहे एक सामाजिक वगनाट्य, एका रात्रीचं पुराण.
काय मग लाला, कसा वाटला वग?
भयानक होते, अंगावर काटा आला माझ्या. पुढं काय होतं?
पुढं?
आ?
<laughs> पुढं सगळं संपलं लाला.
संपलो. अहो हे सगळं अर्धवट आहे. हे पाटील, हे सरपंच, पुजारी यांनी एवढं रामायण केलं, यांच्यामुळे एवढी माणसं मेली, यांचा बदला घ्यायला पाहिजे ना.
बरोबर हाय.
व
त्यांचा बदला तू घेशील लाला.
मी <laughs> काय बंकस करता मॅडम, आम्ही पब्लिक आहोत, आम्ही कसा बदला घेणार?
हे आता तुझे काय समज बघितलंस ना लाला, ती एक सत्य घटना आहे आमच्याबरोबर घडलेली.
आ?
आम्ही मेलोय लाला, भूत होत आम्ही.
हो, मग मी पण देव आहे. देव कशा? <laughs> काय जोक करता मॅडम, भूत अशी असतात काय?
लाला, तू घाबरू नकस, आम्ही तुला काय बी करणार नाही लाला.
फक्त आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे. आठव लाला, तू सारखा झोपायचास. झोपेत तुझ्या कानात ढोलकीचा आवाज यायचा. कारण आम्ही समद हे तुला सपनात दाखवायचा लई प्रयत्न केला लाला, पर आम्हाला यश नाही आलं. त्यानंतर ती ढोलकी माळ्यावरनं खाली पडली आहे. त्या ढोलकीला तुझा हात लागला आणि आम्ही समद या भयान अंधारातनं बाहेर आलो लाला. त्यानंतर समद जे काय घडलं त्यानं तू बरोबर इकडं आलास, एकटाच. लाला, आम्हाला खरंच तुझ्या मदतीची गरज आहे लाला. आम्हाला मदत कर लाला.
मी काय करणार आहे मदत?
इथं बघ, बघ इथं कोण आहेत हे? हा, बैजू नाना.
पोरा, मी तुझा बा आहे पोरा, मी तुझा बा आहे. अरे त्या पाटलानं आम्हा समद्यांना फसवून मारलं. वय पोरा, हिला बघ, अरे किती निरागस आहे, पण माझ्यासोबत हिची पण बदनामी केली त्यानं. पोरा, तुझा बदला घेतलास तरच आम्हाला मुक्ती मिळेल. माझ्यावरचा कलंक तुलाच पुसायचा आहे पोरा.
तू माझा बाय, तू माझा बाय, बा, तू माझा बाय, माझा बा, तुझ्यावरचा कलंक पुसणार मी. इतकी वर्ष माझ्या आईला वनवासात टाकलं ना त्या रावणानं, मी नाही सोडणार आता बा त्याला. तुम्हा सगळ्यांना मुक्ती मिळून देईन मी. होय, त्या पाटलाला नाही सोडणार बा आता मी, नाही सोडणार बा मी आता त्याला. बा, माझ्या बाला, माझ्या.